नमस्कार, मी तनिषा एकनाथ गुरव, जिल्हा वार्तामध्ये आपले स्वागत आहे. केडीएमसीच्या भरतीबाबत जिल्हा वार्ताने काही दिवसांपूर्वी एक बातमी केली होती. त्या बातमीमध्ये जे कमेंट्स होते त्याच्यामध्ये काही प्रश्न उपस्थित झाले होते. केडीएमसीच्या भरतीसाठी कोणत्या विभागांसाठी किती पदं आहेत, त्यांची वयोमर्यादा काय, कोणती वेबसाईट आहे, अर्ज कसा करायचा आणि या सगळ्या प्रश्नांची कुठे जर गरज लागत असेल तर कोणाला संपर्क साधायचा, या सगळ्यांची प्रश्न उत्तर जाणून घेण्यासाठी आपल्याकडे आहेत केडीएमसीचे उपरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड. नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार.
सर, आपलं जिल्हा वार्तामध्ये स्वागत आहे. माझा पहिला प्रश्न असा आहे की कल्याण डोंबिवली महापालिकेत किती वर्षांनी भरती होत आहे आणि या भरतीची मुख्य गरज व उद्देश काय?
किती वर्षांनी भरती होते याच्या आधी मी थोडंसं बॅकग्राऊंड देऊ इच्छितो की बेसिकली आस्थापना म्हणजे काय असते, कुठल्याही महापालिका किंवा कुठल्याही शासनची आस्थापना म्हणजे काय असते. आपल्या सगळ्यांना माहिती असेल की केडीएमसी ची स्थापना जी आहे ती 1 ऑक्टोबर 1983 रोजी झाली होती. त्यानंतर पहिल्यांदा महापालिकेचा जो आकृतीबंध आहे, आकृतीबंधला इंग्लिशमध्ये स्टाफिंग पॅटर्न म्हणतात, तो 1999 साली आला होता. त्यानंतर डायरेक्ट 2021 रोजी महानगरपालिकेचा आकृतीबंध मंजूर झालेला आहे. या आकृतीबंधामध्ये काय सांगतात की या आकृतीबंधामध्ये की किती आपल्याला अतिरिक्त आयुक्त असतील, किती उपायुक्त असतील, किती सहाय्यक आयुक्त असतील, तसेच इतर विभागामध्ये किती HOD असतील, किती डेप्युटी इंजिनियर्स असतील, किती सहाय्यक अभियंता असतील. सिमिलरली वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये किती आपल्याला कर्मचारी अधिकारी लागतील हे या स्टाफिंग पॅटर्नमध्ये असतं. तर 1999 रोजी जो आपला स्टाफिंग पॅटर्न झाला होता त्याच्यामध्ये 6415 पदांना मंजुरी मिळाली होती आणि 2021 रोजी जो स्टाफिंग पॅटर्न मंजूर झालेला आहे त्याच्यामध्ये टोटल 6668 पदांना मंजुरी मिळाली. म्हणजे कल्याण डोंबिवली महानगरपालिकामध्ये 6668 पदं राहतील. आता हे सगळे पदं भरायची होती, तर आजपासून लास्ट जी भरती झालेली ती 2012 रोजी झाली होती. 2012 नंतर ही 2025 रोजी पहिल्यांदा आपण भरती करतो आहे.
सर, या भरतीसाठी एज लिमिट किंवा एज्युकेशन क्वालिफिकेशन कसं आहे?
हे बघा, कुठली जेव्हा आपण पदभरती करत असतो तर त्याचे रिक्रुटमेंट रूल्स असतात. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे रिक्रुटमेंट रूल्स हे 2021 रोजी शासनाने त्याला मान्यता दिली होती. तर आज आपण जे काही भरती करतो आहे ती 2021च्या रिक्रुटमेंट रूलनुसार आपण करतोय.
आता सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगेल की आम्ही कुठल्या कुठल्या संवर्गातनं पदभरती करणार आहे. तर बेसिकली पहिलं आहे फिजिओथेरपिस्ट, दुसरं औषध निर्माता, तिसरं कुष्ठरोग तंत्रज्ञ, staff nurse, X-ray technician, health visitor and leprosy technician, मानस उपचार समुपदेशक आणि प्रयोगशाळा तंत्रज्ञ, हे 8 आम्ही पॅरामेडिकल सर्व्हिसेसमधनं आहेत. तसेच लेखासेवामधनं लेखापाल ऑब्लिक वरिष्ठ लेखापरीक्षक, अभियांत्रिकीमधनं आम्ही कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता विद्युत, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी, अग्निशमन सेवामधनं आम्ही चालक, यंत्रचालक यांना ड्रायव्हर कम ऑपरेटर सुद्धा म्हणतो. तसंच अग्निशामक फायरमन हे अग्निशमन कॅडरमधनं आहे. विधी सेवा आहे, विधी सेवामधनं आम्ही कनिष्ठ विधी अधिकारी आम्ही नेमतोय. क्रीडा सेवेमधनं आम्ही क्रीडा पर्यवेक्षक नेमतोय. उद्यान सेवामधनं आम्ही उद्यान अधीक्षक तसेच उद्यान निरीक्षक नेमतोय. प्रशासकीय सेवेमधनं आम्ही लिपिक, टंकलेखक यांची नियुक्ती करणार. तसेच लेखालिपिक आणि आया फिमेल अटेंडंट असे टोटल आमच्या 21 संवर्गामधनं आम्ही 490 सीटसाठी आम्ही ऍड ही काढलेली आहे. या 490 पैकी 11 जागा या अधिसंख्य पदांच्या राहणार आहे, हे सुद्धा मला इथे सांगावं वाटतंय. आता या सगळ्या एक्झामसाठी एज लिमिट काय असणार आहे, तर शासन निर्णयानुसार आपण सगळे एज लिमिट्स आपण काढलेले आहे. मिनिमम 18 वर्ष हे राहणारच आहे. मॅक्सिमम जे आहे ते कॅटेगरी वाईज वेगवेगळे आहे. मी तुम्हाला तेही सांगतो की ओपनसाठी मॅक्सिमम एज लिमिट हे 38 राहील, मागास व अनाथ साठी 43 आहे, खेळाडू जे असणार आहेत त्यांच्यासाठी 43 राहणार आहे, दिव्यांग, माजी सैनिक किंवा प्रकल्पग्रस्त जे आहेत त्यांच्यासाठी 45 राहील, स्वातंत्र्य सैनिकांचे जे पाल्य आहेत त्यांच्यासाठी आपण 45 दिलेली आहे, तसेच जे अंशकालीन उमेदवार आहे त्यांच्यासाठी 55 आहे. एक ह्याच्यामध्ये अजून गोष्ट राहणार की जी फायरमन आहे, फायरमनसाठी आपले जे RR आहे रिक्रुटमेंट रूल्स, त्याच्यामध्ये मॅक्सिमम जी एज लिमिट ठेवलेली आहे ती 30 आहे. याचा अर्थ काय की 18 ते 30, मॅक्सिमम 30 पर्यंत ज्यांचं वय आहे ते फायरमॅनसाठी राहतील. आणि त्याच्यामध्ये जे बॅकवर्ड क्लासेस मागास आहेत त्यांच्यासाठी 5 वर्षाची शिथिलता आपण ठेवलेली आहे. असे सगळे एज वयोमर्यादाबाबत माहिती आहे.
सर, माझा एक प्रश्न असा आहे की मग ह्या ज्या नोकऱ्या आहेत त्या कायमस्वरूपी आहेत की कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर?
येस, या सगळ्या नोकऱ्या या परमनंट केडीएमसी साठीचे राहणार आहेत. या सगळ्या परमनंट नोकऱ्या आहेत.
ओके सर, मग परीक्षा संबंधी किंवा मुलाखतीच्या प्रक्रिया किंवा आरक्षण पद्धत कशी आहे?
आरक्षण पद्धतीबाबत आपले शासनाचे GR असतात, त्या अनुषंगाने आम्ही आमचे रोस्टर बनवत असतो. ते रोस्टर जे आहे ते बॅकवर्ड क्लास सेल जे आहे, मावक कक्ष असतो आपल्या विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये, तिथे आम्ही त्यांना पाठवत असतो. तिकडनं ते मंजूर आल्यानंतर त्या रिक्त पदांसाठी आपण ऍड काढलेली आहे. त्यामुळे आरक्षणासाठी शासन निर्णयाला अधीन राहूनच आपण ते आरक्षण रोस्टर बनवलेलं आहे.
या माध्यमातून स्थानिक तरुणांना किती संधी अवलंबून आहे?
हा, ही जी एक्झाम आहे ही एक्झाम ही ओपन टू ऑल आहे. महाराष्ट्रातनं कुठल्याही जिल्ह्यातनं व्यक्ती ही एक्झाम साठी फॉर्म भरू शकतो आणि हे ओपन टू ऑल राहणार आहे.
सर, पुढचा प्रश्न असा आहे की या भरतीसाठी इच्छुकांनी कुठे व कसा अर्ज करावा?
इच्छुकांनी केडीएमसीच्या अधिकृत वेबसाईटवर www.kdmc.gov.in वर जाऊन तिथे आमच्या भरती टॅबमध्ये ही लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून ऑनलाईन फॉर्म भरण्याची संपूर्ण प्रक्रिया आहे. आपल्याला SMS द्वारे तसेच ईमेलद्वारे आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर मिळतो आणि आपण पेमेंट करून आपला फॉर्म भरू शकता.
आणि उमेदवारांनी मग कोणती काळजी घ्यावी?
हे बघा, कुठलीही भरती प्रक्रिया जेव्हा येते तेव्हा ट्रान्सपरन्सी फार महत्वाचा विषय असतो.
बरोबर.
मी आपल्या माध्यमातून सगळ्या इच्छुक उमेदवारांना सांगू शकतो की ही संपूर्ण ट्रान्सपरंट प्रक्रिया आहे. ही एक्झाम ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. दुसरा प्रश्न आहे की याच्यामध्ये मुलाखत, आपण मागच्या प्रश्नात मला मुलाखत बाबत विचारलं होतं की याच्यात आपली कुठलीही मुलाखत राहणार नाही. ही TCS मार्फत ही एक्झाम कंडक्ट होईल. महाराष्ट्रातल्या ज्या जिल्ह्यामध्ये ही एक्झाम कंडक्ट होईल त्या तिथे सेंटरवर ही ऑनलाईन प्रक्रिया होईल. आम्हाला TCS मार्फत मेरिट लिस्ट येईल आणि त्या अनुषंगानेच आम्ही पुढे त्यांना भरती देऊ. त्यामुळे इथे कुठल्याही आम्ही आपल्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करू इच्छितो की कुठल्याही मोहाला बळी पडू नये. उमेदवाराने अभ्यास करून कॉम्पिटेटिव्हली ही एक्झाम क्रॅक करून इथे यावे.
सर, उमेदवारांना जर काही अडचण येत असेल अर्ज करताना तर कसं मार्गदर्शन मिळेल त्यांना?
आमची एक ईमेल आहे kdmcrecruitment2025@gmail.com. या ईमेल IDवर ज्या उमेदवारांना काही प्रश्न येत असतील त्यांनी त्यांचे प्रश्न या ईमेल IDवर द्यावे. तसेच काही टेक्निकल समस्या जर येत असेल तर TCS मार्फत त्यांनी एक नंबर आम्हाला दिलेला आहे, तो आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो, 02261087519. ही टेक्निकल अडचण, फॉर्म भरताना कुठली टेक्निकल अडचण येत असेल तर या नंबरवर कॉल केलास तर आपल्याला TCS मध्ये हा कॉल जाईल आणि ते तुम्हाला हेल्प करतील फॉर्म भरण्याच्या बाबतीत. आणि इतर कुठलीही अडचण आली, पेमेंटचा इश्यू असेल, एज्युकेशनल क्रायटेरियाचा इश्यू असेल, एज बद्दलचा इश्यू असेल तर महानगरपालिकेचा एक क्रमांक आहे, तो आहे 02512303060. या क्रमांकाला आम्ही आमचा एक रिक्रुटमेंट सेल आहे, त्याचे आमचे कर्मचारी तिथे बसतात. सकाळी 10 ते संध्याकाळी 6 पर्यंत कार्यालयीन वेळेत, कार्यालयीन दिवशी हा सेल चालू असतो. आपण या नंबरवर कॉल करून किंवा ईमेल आयडीवर पण आपल्याला काही अडचण असेल तर आम्हाला सांगू शकता. आम्ही त्या तक्रारीचं किंवा आपल्या अडचणीचं निराकरण करू.
सर, शेवटचा प्रश्न, ही अर्ज करण्याची शेवटची तारीख काय आहे?
अर्ज करण्याची शेवटची तारीख आम्ही आता वाढवून 15 जुलैपर्यंत केलेली आहे. 15 जुलै रात्री 12 वाजेपर्यंत ही लिंक ओपन राहणार आहे. पण मी सगळ्या मुलांना सांगू इच्छितो की शेवटच्या तारखेपर्यंत वाट न बघता आत्ताच आपण भरावे, कारण की शेवटच्या तारखेला परत सर्व्हरवर लोड येईल. त्यामुळे आत्ताच आपण फॉर्म भरून आपली जे रजिस्ट्रेशन आहे ते निश्चित करावे.
म्हणजे तुम्ही इच्छुकांना जर तुम्हाला आव्हान करायचं असेल तर काय आव्हान करा?
मी इच्छुकांना म्हणेल की केडीएमसी ही खूप छान नगर महापालिका आहे. इथे काम करण्यास जे इच्छुक आहेत, आम्हाला नवीन होतकरू हुशार उमेदवारांची आवश्यकता आहे. सगळ्यांनी चांगला अभ्यास करावा, कुठल्याच आमिषाला बळी पडू नये आणि चांगला कॉम्पिटेटिव्हली चांगले एक्झाम देऊन पास करून आपण इथे यावं. आम्ही तुमचं स्वागत करू.
खरंच सर, तुम्ही खूप उत्तम पद्धतीने सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली. Thank you so much.
Thank you, thank you very much.
एकंदरीतच अनेक वर्षांनी केडीएमसीची ही भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. या भरती प्रक्रियेसाठी अनेक उमेदवार अर्ज करणार आहेत. या मुलाखतीच्या माध्यमातून जिल्हा वार्ताच्या उमेदवारांना जी काही प्रश्न पडली असतील त्याचं उत्तर देण्याचा जिल्हा वार्ताचा हा प्रयत्न आहे. या मुलाखतीला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून उमेदवारांना योग्य ते मार्गदर्शन मिळेल. धन्यवाद.
Thank you.